एका गरीब कुटुंबातील मुलाची यशोगाथा. सूर्य मावळत होता आणि एका झोपडीच्या बाहेर दोन वृद्ध डोळे आकाशाकडे टक लावून बसले होते. त्यांच्या चेहऱ्यावर चिंता आणि थकवा स्पष्ट दिसत होता. ही कहाणी आहे एका गरीब कुटुंबातील आईवडिलांची, ज्यांनी आपल्या मुलासाठी खूप स्वप्ने पाहिली होती. त्यांचे नाव लक्ष्मीबाई आणि शंकर होते. त्यांना एक मुलगा होता, त्याचे नाव रवींद्र. रवींद्र लहानपणापासूनच हुशार आणि मेहनती होता, पण गरिबीमुळे त्याला चांगले शिक्षण मिळणे कठीण होते. रवींद्रचे वडील शंकर एका शेतात मजुरी करायचे आणि लक्ष्मीबाई घरकाम करून थोडीफार कमाई करत असे. दोघांचेही कष्टाचे जीवन होते, पण त्यांनी कधीही आपल्या मुलाला याची जाणीव होऊ दिली नाही. रवींद्रला शाळेत जायला खूप आवडायचे, पण अनेकदा त्याच्याकडे पुस्तके आणि गणवेश घेण्यासाठी पैसे नसायचे. तरीही त्याने कधी हार मानली नाही. मिळेल त्या परिस्थितीत तो अभ्यास करत राहिला. गावात एक छोटी लायब्ररी होती. रवींद्र तिथे तासनतास बसून पुस्तके वाचायचा. त्याला वेगवेगळ्या गोष्टींची माहिती मिळवायला आवडायचे. विशेषतः सैनिकांच्या शौर्याच्या कथा त्याला खूप आकर्षित करायच्या. त्याचे मन सैन्यात भरती होऊन देशाची सेवा करण्याचे स्वप्न पाहू लागले होते. रवींद्र जसजसा मोठा होत होता तसतशी त्याच्या घरची परिस्थिती अधिक बिकट होत चालली होती. शंकर आजारी पडले आणि लक्ष्मीबाईंना एकट्याने घर चालवणे कठीण झाले. रवींद्रने आपल्या आईला मदत करण्याचा निर्णय घेतला. त्याने शाळेतून येऊन मिळेल ते काम करणे सुरू केले. कधी तो शेतात वडिलांना मदत करायचा तर कधी बाजारात सामान पोहोचवायचा. त्याचे बालपण कष्टात गेले, पण त्याच्या चेहऱ्यावरील तेज आणि मनातली जिद्द कधी कमी झाली नाही. एक दिवस रवींद्रने गावात सैन्यात भरतीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांबद्दल ऐकले. त्याच्या मनात एक नवी आशा निर्माण झाली. त्याने त्याच क्षणी ठरवले की तो सैन्यात भरती होणार आणि आपल्या आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करणार. त्याने घरी येऊन आपल्या आईला याबद्दल सांगितले. लक्ष्मीबाईंना थोडी भीती वाटली, पण त्यांनी रवींद्राचा निर्धार पाहिला आणि त्याला आशीर्वाद दिला. रवींद्रने भरतीची तयारी सुरू केली. त्याच्याकडे चांगले कपडे नव्हते, बूट नव्हते, पण त्याच्या मनात प्रचंड आत्मविश्वास होता. तो रोज पहाटे उठून धावायला जायचा. गावातील ओबडधोबड रस्त्यांवर तो मैलोनमैल धावत असे. त्याने शारीरिक तंदुरुस्तीसाठी खूप मेहनत घेतली. वाचायला आणि लिहायला तर तो हुशार होताच, त्यामुळे लेखी परीक्षेची त्याला जास्त काळजी नव्हती. भरतीच्या दिवशी रवींद्र आपल्या गावकऱ्यांसोबत शहराकडे निघाला. त्याच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. त्याला आपल्या गरिबीवर मात करायची होती आणि आपल्या आईवडिलांना सुखाचे दिवस दाखवायचे होते. भरतीच्या ठिकाणी हजारो तरुण आले होते. रवींद्र थोडा घाबरला, पण त्याने स्वतःला धीर दिला आणि एका बाजूला उभा राहिला. शारीरिक चाचणी सुरू झाली. रवींद्रने उंच उडी, लांब उडी आणि धावण्याच्या शर्यतीत उत्तम प्रदर्शन केले. अधिकारी त्याच्या चपळाईने आणि उत्साहाने प्रभावित झाले. त्यानंतर लेखी परीक्षा झाली. रवींद्रने सर्व प्रश्नांची उत्तरे आत्मविश्वासाने दिली. त्याला खात्री होती की तो नक्की यशस्वी होईल. काही दिवसांनी भरतीचा निकाल लागला. रवींद्रचे नाव निवडलेल्या उमेदवारांच्या यादीत होते. त्याला क्षणभर विश्वास बसला नाही. त्याचे डोळे आनंदाश्रूंनी भरले. त्याने धावत जाऊन आपल्या आईवडिलांना ही बातमी सांगितली. लक्ष्मीबाई आणि शंकर यांना अश्रू अनावर झाले. त्यांच्या कष्टाचे फळ आज त्यांना मिळाले होते. त्यांच्या गरीब मुलाने त्यांचे स्वप्न साकार केले होते. रवींद्र सैन्याच्या प्रशिक्षणासाठी शहरात गेला. तेथील जीवन त्याच्यासाठी पूर्णपणे नवीन होते. त्याला शिस्त आणि नियमांचे पालन करावे लागत होते.
सुरुवातीला त्याला थोडा त्रास झाला, पण त्याने हार मानली नाही. त्याने कठोर परिश्रम केले आणि लवकरच तो सर्वांचा आवडता बनला. त्याचे प्रशिक्षक त्याच्या मेहनतीने आणि प्रामाणिकपणाने खूप खुश होते. प्रशिक्षणादरम्यान रवींद्रने अनेक नवीन गोष्टी शिकल्या. त्याला शस्त्रे चालवण्याचे प्रशिक्षण मिळाले, युद्धाच्या रणनीती शिकायला मिळाल्या आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्याला एक चांगला नागरिक आणि एक निष्ठावान सैनिक कसे बनायचे हे शिकायला मिळाले. त्याने कधीही आपल्या गरीब कुटुंबाला विसरले नाही. जेव्हा त्याला थोडे पैसे मिळत तेव्हा तो लगेच आपल्या आईवडिलांना पाठवत असे. प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर रवींद्रची पहिली पोस्टिंग सीमेवर झाली. त्याच्या आईवडिलांना त्याची खूप काळजी वाटत होती, पण त्यांना त्याच्या धैर्याचा अभिमान होता. रवींद्रने सीमेवरही उत्तम काम केले. तो आपल्या देशाचे रक्षण करण्यासाठी रात्रंदिवस खडा पहारा देत असे. त्याचे शौर्य आणि पराक्रम पाहून त्याचे सहकारी आणि अधिकारी त्याचे कौतुक करत होते. अनेक वर्षे रवींद्रने देशाची सेवा केली. या काळात त्याने अनेक कठीण परिस्थितीतही आपले कर्तव्य बजावले. एकदा एका मोठ्या दहशतवादी हल्ल्यात तो गंभीर जखमी झाला, पण त्याने हार मानली नाही. त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले. जेव्हा त्याच्या आईवडिलांना ही बातमी समजली तेव्हा ते लगेच त्याला भेटायला आले. आपल्या मुलाला अशा अवस्थेत पाहून त्यांना खूप दुःख झाले, पण रवींद्रने त्यांना धीर दिला आणि लवकरच बरा होऊन परत ड्युटीवर जाण्याचे आश्वासन दिले. रवींद्र लवकरच बरा झाला आणि पुन्हा सीमेवर रुजू झाला. त्याचे शौर्य आणि निष्ठा पाहून त्याला अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. त्याचे यश केवळ त्याच्या कुटुंबासाठीच नव्हे, तर त्याच्या गावासाठीही एक प्रेरणास्रोत बनले. ज्या गावात तो गरीब म्हणून ओळखला जात होता, त्याच गावात आता त्याचा गौरव केला जात होता. आता रवींद्र सैन्यात एक मोठा अधिकारी बनला होता. त्याने आपल्या आईवडिलांसाठी गावात एक पक्के घर बांधले होते. त्यांना आता कोणतेही कष्ट करण्याची गरज नव्हती. लक्ष्मीबाई आणि शंकर आता सुखाचे आणि समाधानाचे जीवन जगत होते. त्यांना आपल्या मुलाचा खूप अभिमान होता. एक दिवस रवींद्र आपल्या गावी आला होता. त्याचे जंगी स्वागत करण्यात आले. गावातील लोकांनी त्याची मिरवणूक काढली. शाळेतील लहान मुले त्याला बघून खूप खुश झाली होती. रवींद्रने आपल्या शाळेला भेट दिली आणि तेथील गरीब मुलांना पुस्तके आणि गणवेश वाटले. त्याने आपल्या भाषणात सांगितले की गरिबी ही यशाच्या मार्गात कधीही अडथळा बनू शकत नाही. फक्त तुमच्यात जिद्द आणि मेहनत करण्याची तयारी हवी. रवींद्रची कथा ऐकून अनेक तरुणांना प्रेरणा मिळाली. त्याच्या गावातून अनेक मुले सैन्यात भरती झाली आणि त्यांनी देशाची सेवा केली. रवींद्र एक आदर्श बनला होता. त्याने हे सिद्ध केले होते की जर तुमच्यात आत्मविश्वास आणि कठोर परिश्रम करण्याची तयारी असेल तर तुम्ही कोणतीही उंची गाठू शकता. आता कथेतील गुपित ऐका. रवींद्र जेव्हा लहान होता तेव्हा त्याच्या गावात एक फकीर आले होते. लक्ष्मीबाईने त्यांना पाणी दिले आणि रवींद्रबद्दल विचारले. फकीराने रवींद्रच्या हाताकडे पाहून भविष्यवाणी केली होती की हा मुलगा मोठा होकर खूप नाव कमावेल आणि आपल्या कुटुंबाचे दुःख दूर करेल. पण त्यांनी हेही सांगितले होते की त्याच्या आयुष्यात एक असा क्षण येईल जेव्हा त्याला आपल्या सर्वात जवळच्या व्यक्तीचा विश्वासघात सहन करावा लागेल. रवींद्रने कधी या गोष्टीवर विश्वास ठेवला नव्हता. त्याला आपले आईवडील आणि मित्र यांच्यावर खूप विश्वास होता, पण नियतीला काहीतरी वेगळेच मंजूर होते. सैन्यात असताना रवींद्रचा एक खूप चांगला मित्र बनला होता. त्याचे नाव विक्रम होते. दोघेही अनेक वर्षे एकत्र काम करत होते. रवींद्रला विक्रमवर खूप विश्वास होता. ते दोघे नेहमी एकमेकांना मदत करत. पण एका गुप्त मिशनच्या वेळी विक्रमने पैशासाठी रवींद्रसोबत विश्वासघात केला. त्याने शत्रूंना काही महत्त्वाची माहिती दिली ज्यामुळे रवींद्र आणि त्याच्या टीमला खूप मोठे नुकसान झाले. रवींद्रला जेव्हा या गोष्टीची जाणीव झाली, तेव्हा त्याला खूप मोठा धक्का बसला. ज्या मित्रावर त्याने सर्वात जास्त विश्वास ठेवला, त्यानेच त्याला धोका दिला होता. त्याला क्षणभर वाटले की त्याचे सारे जगच कोसळले. त्याला फकीराच्या भविष्यवाणीची आठवण झाली. या घटनेमुळे रवींद्र खूप दुःखी झाला, पण त्याने स्वतःला सावरले. त्याने विक्रमच्या विरोधात कोर्ट मार्शलमध्ये साक्ष दिली आणि त्याला त्याच्या गुन्ह्याची शिक्षा मिळाली. रवींद्रने आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवले आणि आपल्या कर्तव्याला अधिक महत्त्व दिले. या घटनेनंतर रवींद्र अधिक खंबीर बनला. त्याला जीवनातील कटू सत्य समजले होते. त्याने लोकांवर विश्वास ठेवणे सोडले नाही, पण तो आता अधिक सावधगिरीने वागत होता. त्याने आपले लक्ष पूर्णपणे आपल्या कामावर केंद्रित केले आणि देशाची सेवा करत राहिला. रवींद्रची ही कहाणी एका गरीब कुटुंबातील मुलाच्या संघर्षाची आणि यशाची आहे. यात प्रेम आहे, त्याग आहे, निष्ठा आहे आणि शेवटी एक असा विश्वासघात आहे जो ऐकणाऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणल्याशिवाय राहणार नाही. रवींद्रने आपल्या जीवनात अनेक संकटांचा सामना केला, पण त्याने कधीही हार मानली नाही. त्याची ही कहाणी पिढ्यानपिढ्या लोकांना प्रेरणा देत राहील.